काही भंगार लोक जवळ पाडून उभ्या जातीला डाग लावून घेतला, मनोज जरांगे यांची जोरदार टीका. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी 25 जानेवारीपासून आंतरवाली सराटीत आमरण उपोषणाला बसण्याची घोषणा केली आहे. यावेळी आंतरवाली सराटीऐवजी अन्य गावाचा शोधाशोध केली जात आहे. आता यामध्ये दिवंगत संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाल्यानंतर अडचणीत सापडलेल्या देशमुख कुटुंबीय मुख्यमंत्र्यांची कालच भेटले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देशमुख कुटुंबाला न्याय देतील आणि गुन्हेगारी मोडून काढतील अशी आशा आहे, असे मराठा आरक्षक आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. खंडणीचे नेटवर्क केवळ परळीपुरते नाही तर लांबपर्यंत पसरलेले आहे. बरेच लोक आता गुंडांच्या समर्थनार्थ आंदोलन करीत आहेत. फडणवीस यांनी कुटुंबाला काय आश्वासन दिले ते मला माहीत नाही, परंतु विधानसभेत त्यांनी सर्व आरोपींना पकडू असे आश्वासन दिले होते. आता पकडतात की नाटक करतात ते पाहूयात, असे देखील मनोज जरांगे यांनी यावेळी बोलताना म्हटले आहे. यावेळी त्यांनी धनंजय मुंडे यांचे नाव न घेता त्यांच्यावर जहरी टीका केली. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा 25 जानेवारीपासून आंतरवाली सराटीत आमरण उपोषणाला बसण्याची घोषणा केली. या उपोषणाला राज्यभरातून माणसं येणार असल्याने आंतरवाली सराटी येथे जागा अपुरी पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे दुसऱ्या एखाद्या जागेचा शोध घेण्यात येणार असून आंतरवाली सराटीतही काही मंडळी उपोषणाला बसणार आहेत, अशी माहिती सूत्रांनी दिली. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी जरांगे यांची कायम आहे. तसेच कुणबी म्हणून असलेल्या नोंदी शोधण्यास सरकारने सहकार्य करावे, तसेच इतर मागण्या मनोज जरांगे यांनी यावेळी मागण्या केल्या आहेत. संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्याबरोबर पुण्यात राजगुरुनगरमध्ये दोन मुलींची हत्या झाली होती, परंतु महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारांची जात शोधून त्यांना आरोपीच्या कठड्यात उभे करत आहे. जरांगे यांची भाषा आता सुरेश धस करत आहेत. आंतरवाली सराटीमध्ये गोळीबार झाला त्यावेळी बीडमध्ये जाळपोळ झाली, त्यावेळी सुरेश धस यांना दिसले नाही का, बंदुकी दिसल्या नाहीत का, अशी टीका ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी यावेळी बोलताना म्हटले. त्यावर जरांगे यांनी विचारले असता त्यांनी लक्ष्मण हाके यांना आम्ही विरोधक मानत नाही, तर झोडता आम्हालाही येते, हाके आणि आमचा काही संबंध नाही, काहींना सवय असते, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, असे देखील जरांगेंनी यावेळी बोलताना म्हटले. धनंजय मुंडे याबद्दल विचारले असता जरांगे यांनी आपल्याला माहीत नाही, पण आपल्याला एकच माहीत आहे, जेवढे तपासात येतील तेवढे जेलमध्ये गेले पाहिजे, मग तो आमदार असो, मंत्री असो किंवा संत्री असो, सुट्टी नाही, इथे माझंच उतरणार आहे. आतापर्यंत पचले, आता पचणार नाही, तुमची होती चलती ती वेळ आता गेली, हाताने पत घालवली, काही भंगार लोक जवळ पाडून उभ्या जातीला डाग लावून घेतला, तुम्ही खोलात जाणार आहात, अशी टीका जरांगे यांनी यावेळी बोलताना केली आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. या संदर्भात आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच मनोज जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसणार आहेत, या संदर्भात देखील आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओसह आपण, तोपर्यंत धन्यवाद.